प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भिलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्र हे उद्योग आणि गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम राज्य असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त भारतीय जनता पक्ष साजरा करणार सेवा पखवाडा. शासनाच्या विविध योजना लोकसहभागातून यशस्वी करण्याचं केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचं आवाहन. आणि मेळघाटातील आदिवासी नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी जिल्हा परिषदेतर्फे विकास यात्रा उपक्रम. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्र हे देशातील एक उद्योगस्नेही राज्य आणि गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र हे सर्वोत्तम राज्य आहे. तसंच ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत राज्यात गुंतवणूक आणि उद्योगांसाठी पोषक वातावरण असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईत इंडिया ऑस्ट्रेलिया फोरमच्या ग्लोबल लीडर मीट या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये फडणवीस बोलत होते. गुंतवणूकदार आणि उद्योजकांच्या राज्य शासनाकडून असलेल्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी येत्या काळात सेवा क्षेत्रासह 14 विविध क्षेत्रांसाठी धोरण जाहीर होणार आहे, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. गुंतवणूकदारांच्या सुविधेसाठी मैत्री पोर्टलद्वारे एक खिडकी योजना निर्माण करण्यात आल्याचंही ते म्हणाले. या दरम्यान महाराष्ट्राच्या विविध भागात आणि विशेषतः विदर्भात होत असलेल्या गुंतवणुकीबाबत त्यांनी यावेळी माहिती दिली.
विदर्भामध्ये काटोलमध्ये रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट लिमिटेड एक फूड पार्क आणि शीतपेय पार्क त्या ठिकाणी तयार करतायत. 1513 कोटीची गुंतवणूक आहे, 500 लोकांना रोजगार आहे. आणि मेसर्स अदानी एंटरप्राइजेस लिमिटेड हे कोल गॅसिफिकेशन आणि डेरायव्हेटिव्ह अशा प्रकारची 70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करतात. त्यातनं जवळपास 30,500 लोकांना रोजगार मिळणार आहे. अशी एकूण महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये 1,08,599 कोटीची गुंतवणूक आणि 47,000 लोकांना रोजगार याचे करार आज आपण या ठिकाणी केले आहेत.
भारतीय जनता पक्ष 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पखवाडा साजरा करणार आहे. या दरम्यान रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं, स्वच्छता मोहीम, मॅरेथॉनचं आयोजन केलं जाईल, अशी माहिती भाजप मुख्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांनी दिली. मोदी यांनी भारतीय राजकारणात सेवा, स्वच्छता यासारखे मूलभूत विषय स्थापित केले आहेत आणि संपूर्ण देशाला स्वच्छतेचा महामंत्र दिला आहे, असं ते म्हणाले. या कालावधीत देशभरात पंतप्रधान मोदींच्या कार्यावर प्रदर्शनं आयोजित केली जातील आणि विविध जिल्ह्यांमध्ये बुद्धिजीवींचे चर्चासत्र आयोजित केले जाणार आहेत. 21 सप्टेंबर रोजी सकाळी देशभरात 75 शहरांमध्ये एकाच वेळी मोदी विकास मॅरेथॉनचं आयोजन केलं जाईल. यासोबतच 21 ते 25 सप्टेंबर दरम्यान देशभरात खासदारांचा क्रीडा पंधरवडा आयोजित केला जाणार आहे, अशी माहिती यादव यांनी दिली.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचं प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यासाठी वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना, गट कर्ज व्याज परतावा योजना, गट प्रकल्प कर्ज योजना अशा विविध योजना राबवण्यात येतात. या योजनांची अंमलबजावणी पारदर्शक आणि परिणामकारक पद्धतीनं होऊन अधिकाधिक लाभार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा यावर भर देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. तसंच छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्थेच्या कामाचा आढावा त्यांनी घेतला. 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ. अभिजित चौधरी यांनी पोलीस भवन इथं आढावा बैठक घेतली. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात येणाऱ्या लाखो अनुयायांच्या सोयीसाठी सुमारे 950 स्नानगृह आणि शौचालयांची सुविधा सामाजिक न्याय विभागाच्या परिसरात तसंच मध्यवर्ती कारागृहाची भिंत हटवून करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. पोलीस आयुक्त तसंच नागपूरचे जिल्हाधिकारी या बैठकीस उपस्थित होते. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपुरात येणाऱ्या अनुयायांना दीक्षाभूमी इथं जाण्यासाठी दिशानिर्देशक तसंच वाहतुकीच्या व्यवस्थेसाठी वळण व्यवस्था, वाहन व्यवस्था यासंदर्भात संबंधित यंत्रणांना निर्देश देण्यात आले. कामठी इथल्या ड्रॅगन पॅलेस इथं सुद्धा मोठ्या प्रमाणात अनुयायी येतात. त्यांच्यासाठी करावयाच्या सुविधांबाबत देखील या बैठकीत चर्चा करण्यात आली. वस्तू आणि सेवा कर परिषदेनं 56व्या बैठकीत वस्तू आणि सेवा कर रचनेच्या सुसूत्रीकरणाला मान्यता दिली असून यापुढे फक्त 5 आणि 18% अशी दोन स्तरात जीएसटी कर आकारणी होईल. या सुधारणेचं स्वागत व्यापारी, सामान्य नागरिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवर करत आहे. नागपूरच्या किरकोळ किराणा विक्रेते व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिली.
नवीन दर चालू झाल्यामुळे जो बचत होणार आहे खरेदीमध्ये, तो पुन्हा पुन्हा मार्केटमध्ये येऊन पुन्हा व्यापार वाढेल असं मला वाटतं. तसेच दिवाळी दसऱ्यामध्ये हर्ष उल्हासाने खरेदी चालू होईल, कारण ह्या दोन प्रकारच्या 5% आणि 18% दोनच प्रकारच्या कर प्रणाली ठेवल्या, त्यामुळे या उद्योगामध्ये पूर्णतः लाभांश मिळेल आणि सर्व या बाबतीत खुश असून मोदी साहेबांना धन्यवाद देत आहेत.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना ग्रामीण भागातील लोकप्रतिनिधी, ग्रामपंचायत आणि नागरिकांच्या सहभागातून यशस्वीपणे राबवता येतात. त्यामुळे लोकसहभागातून गावाचा सर्वांगीण विकास साधता येतो, असं प्रतिपादन केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी केलं. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर इथं आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. अकोला जिल्ह्यातील रुग्णालयांसाठी आवश्यक पदमान्यता आणि प्रक्रिया निश्चितपणे पूर्ण करून आवश्यक सुविधांसाठी निधी कमी पडू देणार नाही, असं प्रतिपादन राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज केलं. त्यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, असंही ते म्हणाले. जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली, त्यावेळी ते बोलत होते.
अमरावतीच्या मेळघाटातील आदिवासी नागरिकांचं जीवनमान उंचावणं, रोजगार वृद्धी, पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय आणि सक्षमीकरणासाठी अमरावती जिल्हा परिषद आणि ICICI बँकेच्या सहकार्यानं विकास यात्रा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. मेळघाटातल्या निवडक गावांमध्ये हा उपक्रम राबवून त्या ठिकाणी आर्थिक मदत आणि विविध योजनांद्वारे विकासाला गती देण्याचे प्रयत्न करण्यात येणार आहेत. या उपक्रमाचं नुकतंच अमरावती इथं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्रा यांच्यासह बँकेचे अधिकारी उपस्थित होते. नागपूरच्या वर्धा रोडवरील जामठा इथल्या विश्वशांती सरोवराचा सातवा वर्धापन दिन उद्या 12 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता संपन्न होणार असून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉ. मोहन भागवत हे अध्यक्षस्थानी असतील. या कार्यक्रमासाठी माउंट अबू येथून संस्थानाच्या मुख्य प्रशासिका BK Santosh दिदी आणि अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. याशिवाय बुलढाणा आणि अकोला जिल्हा वगळता सर्वत्र वादळी पर्जन्यमान राहणार आहे. आज नागपूर इथं सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. पावसाच्या सरी अधूनमधून हजेरी लावत आहेत. दरम्यान उद्या देखील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली इथं मुसळधार पावसाचा अंदाज असून वर्धा, गोंदिया आणि वाशिम जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडू शकतो. येत्या काही तासात चंद्रपूर, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांसह वादळ येण्याची शक्यता आहे. नागपूर शहरात अन्न प्रशासन विभागानं 4000 लिटरहून अधिक बनावट दह्याचा साठा जप्त केला आहे. गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या या कारवाईत मध्य प्रदेशातील जबलपूर इथून नागपूरला बनावट दह्याची तस्करी होत असल्याचं उघड झालं.
सदरचा ट्रक इथे अन्न व औषध प्रशासनाच्या कार्यालयामध्ये आणलेला आहे. दह्याचं सॅम्पल घेण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर प्रयोगशाळेचा जो काही रिपोर्ट येईल त्याच्यानंतर पुढची कारवाई त्याच्यावर दंडात्मक होईल की न्यायात्मक कारवाई होईल ते पुढे ठरेल. पण आजच्या घडीला हे जे टीन मध्ये जे दही आहे ते रस्टेड टीन आहे, पूर्ण गंज लागलेले टीन आहे. त्याचं जे गंज आहे तो दह्यामध्ये सुद्धा पडत आहे, त्यामुळे ते खराब आहे आणि त्याला स्टोरेज कंडिशन ते फुलफिल करत नाही आणि त्याच्याकडे कोणतेही खरेदी बिल, विक्री बिल नाही आणि त्याच्याकडे कोणताही अन्न परवाना नाही.
शेवटी पुन्हा ठळक बातम्या. महाराष्ट्र हे उद्योग आणि गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम राज्य असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनानिमित्त भारतीय जनता पक्ष साजरा करणार सेवा पखवाडा. शासनाच्या विविध योजना लोकसहभागातून यशस्वी करण्याचं केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांचं आवाहन. आणि मेळघाटातील आदिवासी नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी जिल्हा परिषदेतर्फे विकास यात्रा उपक्रम. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात 6:15 विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.